उदाहरण संग्रह 9 यामधील पहिलं गणित आहे. एका निवडणुकीत 13,47,048 स्त्रियांनी व 14,29,638 पुरुषांनी मतदान केले तर एकूण मतदान किती झाले? म्हणजे शाब्दिक गणित आहे. आपल्याला यामध्ये सर्वात प्रथम क्रिया काय करायची त्या क्रियेचं नाव लिहूया. या ठिकाणी मला बेरीज करावी लागेल म्हणून मी या ठिकाणी फक्त क्रियेचं नाव लिहित आहे बेरीज. म्हणजे आपण बेरीज केली तरच आपल्याला एकूण मतदान किती झाले हे समजणार आहे. त्यामध्ये कशाची आणि कशाची बेरीज करायची तर स्त्रियांनी किती मतदान केले म्हणजे 13,47,048 आणि पुरुषांनी किती केले 14,29,638 इतके पुरुषांनी मतदान केले. म्हणजे या दोन संख्येची बेरीज जर केली तर एकूण मतदान किती झाले ते कळते. तर चला आपण बेरीज करूयात. 13,47,048 अधिक 14,29,638 यांची आता आपण बेरीज करूयात. 8 आणि 8 16, हातचा आला 1, 4 आणि 3 7 आणि 1 8, 0 आणि 6 6, 9 आणि 7 16, हातचा आला 1, 4 आणि 2 6 आणि 1 7, 3 आणि 4 7, 1 आणि 1 2. म्हणजे उत्तर येते आपले 27,76,686. म्हणून आपल्याला काय लिहावे लागेल, म्हणून एकूण मतदान 27,76,686 इतके झाले. आता आपण दुसरे गणित सोडूया. सहा अंकी सर्वात मोठी संख्या व सहा अंकी सर्वात लहान संख्या यांची बेरीज किती येईल? म्हणजे आता आपण असे उत्तर लिहूया. आता आपल्याला या ठिकाणी क्रिया तर समजलेलीच आहे, तरी आपण इथं बेरीज ही क्रिया करायची हे नाव लिहूया. आता आपल्याला कशाची आणि कशाची बेरीज करायची, 6 अंकी सर्वात मोठी संख्या म्हणजे 6 अंक वापरायचा आहे आणि सर्वात मोठी करायची आहे म्हणजे काय करावं लागेल तर सर्वात मोठा अंक म्हणजे 9 हा 6 वेळा लिहावा लागेल. 1 2 3 4 5 आणि 6 म्हणजे हे झाली 6 अंकी. हिचं वाचन काय करता येईल 9,99,999 अशा पद्धतीने. आणि आता दुसरी संख्या काय आहे, 6 अंकी सर्वात लहान संख्या म्हणजे लहान करायची म्हणजे 1 लिहायचा आणि त्याच्या पुढे शून्य देत राहायचे. पण अशी किती वेळा करायची आपल्याला, तर 6 अंक आले पाहिजेत. म्हणजे या ठिकाणी 1 लिहा व त्यापुढे 5 शून्य द्या, म्हणजे ही 6 अंकी संख्या होईल आणि हिची बेरीज करा. 9 आणि 0 9, 9 आणि 0 9, 9 आणि 0 9, याची बेरीज तशीच 9 आणि 1 मात्र 10. या ठिकाणी उत्तर येते आपले 10,99,999. आता आपण तिसरे उदाहरण सोडवूयात. सुरेखाताईंनी 8,07,957 रुपयाचे ट्रॅक्टर व 32,609 रुपयांचे मळणी यंत्र खरेदी केले, तर त्यांनी एकूण किती रुपये खर्च केले? आता या उदाहरणामध्ये आपल्याला कोणती क्रिया करावी लागेल याचा अगोदर विचार करूया आणि आता या ठिकाणी आपण त्या क्रियेचे नाव घेऊयात. आपल्याला या उदाहरणामध्ये बेरीज करावी लागेल. सुरेखाताईंनी ट्रॅक्टर घेतलेले आहे आणि एक मळणी यंत्र घेतलेले आहे. या ठिकाणी आपल्याला ट्रॅक्टरची अगोदर किंमत लिहावी लागेल 8,07,957 रुपये अधिक, आणि त्याच्यामध्ये मळणी यंत्राचे किती होते 32,609 रुपये, म्हणजे उलट जरी लिहिले तरी चालतील. आणि हे 32,609 रुपये म्हणजे एकूण सुरेखाताईंनी किती रुपये खर्च केले त्याचे आता आपल्याला माहिती मिळेल. 9 आणि 7 16, हातचा आला 1, 5 आणि 0 5 आणि 1 6, 9 आणि 6 15, हातचा आला 1, 7 आणि 2 9, 9 आणि हातचा आलेला 1 10, हातचा आला 1, 3 आणि 1 4 आणि हे 8ला 8, म्हणजे उत्तर येते 8,40,566 रुपये. म्हणजे उत्तर लिहावे लागेल आपल्याला, म्हणून सुरेखाताईंनी 8,40,566 रुपयांचा एकूण खर्च केला. आता आपण चौथे गणित पाहूयात. एका गिरणीत मागील वर्षी 17,24,938 मीटर कापड तयार झाले आणि या वर्षी 23,47,056 मीटर कापड तयार झाले, तर दोन्हीही वर्षात मिळून किती कापड तयार झाले? म्हणजे याचे उत्तर तयार करताना आपल्याला उत्तर असे लिहावे लागते व याचे उत्तर तयार करताना बेरीज ही क्रिया करावी लागते. म्हणून सर्वात अगोदर बेरीज लिहा. बेरीज कशाची आणि कशाची करावी लागेल? गेल्या वर्षीचं एकूण कापड किती तयार केलं आणि या वर्षी किती कापड तयार केलं या दोन्ही संख्यांची बेरीज करावी लागेल. म्हणजे 17,24,000 938 अधिक 23,47,056 या दोन संख्येची आपल्याला बेरीज करावी लागते. चला बेरीज करूयात. एककाकडून 6 आणि 8 14, हातचा आला 1, 5 आणि 8 सॉरी 3 आणि 5 8, 8 आणि 1 9, 9 आणि 0 9, 4 आणि 7 11, हातचा आला 1, 2 आणि 4 6 आणि 1 7, 7 आणि 3 10, हातचा आला 1, 2 आणि 1 3 आणि 1 4. म्हणजे कंपनीमध्ये किंवा त्या गिरणीमध्ये 40,71,994 मीटर एवढे कापड तयार झाले. तर आपल्याला उत्तर द्यावे लागेल, गिरणीमध्ये दोन्ही वर्षात मिळून 40,71,994 मीटर कापड तयार झाले. आता आपण या उदाहरण संग्रहातील शेवटचे गणित पाहूयात. राज्य शासनाने शाळांना 34,62,940 रुपयेचे संगणक व 3,26,578 रुपयांचे दूरदर्शन संच दिले, तर शासनाने एकूण किती रुपयांचे साहित्य दिले? म्हणजे याही उत्तरामध्ये आपल्याला कोणती क्रिया करावी लागेल? बेरीज करावी लागेल. संगणकासाठी किती रुपये दिले आणि टीव्हीसाठी किती रुपये दिले, त्या दोन्हीही संख्यांची म्हणजे दूरदर्शन संचासाठी किती रुपये दिले या दोन्ही संख्यांची बेरीज करावी लागते. संगणकासाठी 34,62,940 रुपये आणि दूरदर्शनसाठी 3,26,578 रुपये. म्हणजे या दोन्हींची आता आपण बेरीज करूयात. 8 आणि 0 8, 7 आणि 4 11, हातचा आला 1, 9 आणि 5 14 आणि 1 15, हातचा आला 1, 2 आणि 6 8 आणि 1 9, 6 आणि 2 8, 4 आणि 3 7 आणि 1 3ला 3. म्हणजे एकूण शासनाने किती खर्च केला किंवा किती रुपयांचे साहित्य दिले? 37,89,518. मग आपल्याला प्रश्नच विचारला, शासनाने एकूण किती रुपयांचे साहित्य दिले? आता आपण म्हणून उत्तर लिहूयात खाली शब्दामध्ये. शासनाने 37,89,518 रुपयांचे साहित्य दिले.